नमस्कार मित्रो हो मित्रो हो अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत आपल्याला रोपे खरेदी करण्यासाठी, त्याचबरोबर त्याची देखभाल, दुरुस्ती, संरक्षण करण्यासाठी पन्नास टक्केपर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. मित्रो, या संदर्भात शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून अटल बांबू समृद्धी योजनेसंदर्भात चला थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात अटल बांबू समृद्धी योजनेसंदर्भात थोडक्यात अशी माहिती. मित्रो हो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महसूल वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व त्यांच्या देखभालीकरिता अनुदान देण्यासाठी अटल बांबू समृद्धी योजना राबवण्याबाबत शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रो हो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा करण्याची तरतूद होती. तथापि त्यांच्या देखभालीकरिता अनुदान देण्याची तरतूद सदर योजनेत नसल्यामुळे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय बांबू अभियान या योजनेच्या धर्तीवर अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबू रोपे लागवडीकरिता अनुदान देण्याची तरतूद करण्यात येत आहे. मित्रो हो, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्याला एक हेक्टरसाठी सहाशे रोपे देण्याची तरतूद आहे. तसेच सदर शासन निर्णयात फक्त रोपांचे किमतीपैकी ऐंशी टक्के किंवा पन्नास टक्के अनुदान लाभार्थ्याचे भूधारणा मर्यादेनुसार देण्याची तरतूद आहे. रोपवनातील निंदणी, पाणी देणे, खत देणे, संरक्षण इत्यादी करिता तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळे सदर तरतूद रद्द करून त्याऐवजी दोन हेक्टरकरिता बाराशे रोपे लागवड व देखभालीसाठी अनुदान देण्याची तरतूद करण्यात येत आहे. तर मित्रो, आपल्याला बांबू लागवडसाठी म्हणजेच रोपांसाठी देखील आपल्याला आता अनुदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर त्याच्या देखभालीसाठी, संरक्षणासाठी देखील आपल्याला अनुदान दिलं जाणार आहे. आता हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने दिलं जाणार आहे? तर मित्रो, या योजनेचं उद्दिष्ट नेमकं काय आहे? तर शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदान देणे, त्यानंतर शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नाला जोड देण्यासाठी व हवामान बदलास पूर्ण योग्य करण्यासंबंधी सहाय्यभूत होण्यासाठी, तसेच उद्योगाच्या दर्जेदार कच्च्या मालाच्या आवश्यकता उपलब्धतेसाठी शेतजमिनीवरील बांबू लागवडीखालील क्षेत्र वाढविणे, त्यानंतर बांबू लागवडीमुळे शेतकऱ्यांचे उपजीविकेचे साधन निर्माण करणे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होऊन त्यांची उपजीविका उंचावण्यास मदत करणे. मित्र हो, टिश्यू कल्चर बांबू रोपांकरिता प्रजाती देखील निश्चित करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये मानवेल, कटांग या प्रजाती विदर्भ क्षेत्रात, तर मानंगा ही प्रजाती ही कोकण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आढळून येते. बांबू क्षेत्रात बऱ्याच वर्षापासून काम करणाऱ्या तज्ज्ञांसोबत चर्चा करून वरील तीन स्थानिक प्रजाती व्यतिरिक्त खालील पाच प्रजाती देखील निवडण्यात आलेल्या आहेत. मित्रो, वरील नमूद बांबूंच्या प्रजाती व्यतिरिक्त इतर प्रजातीचा आवश्यकतेनुसार समावेश करण्याचा अधिकार देखील प्राधान्य मुख्य वनरक्षक म्हणजेच वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली समितीस देण्यात येत आहे. मित्रो, या योजनेच्या सर्वसाधारण तरतुदी नेमक्या काय आहेत तर प्रधान मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेल्या समितीने निश्चित केलेल्या दरानुसार टिश्यू कल्चर बांबू रोपांचा पुरवठा केला जाईल. सदर योजनेअंतर्गत टिश्यू कल्चर बांबू रोपे पुरवठा व त्यांच्या देखभालीकरिता प्रत्येक शेतकऱ्याला तीन वर्षाकरिता प्रति रोपे रुपये तीनशे पन्नास खर्च अपेक्षित असून त्यापैकी पन्नास टक्के रक्कम अनुदान म्हणून तीन वर्षात देण्यात येईल. तसेच सदर अनुदानाची विभागणी वर्षनिहाय रुपये नव्वद अधिक रुपये पन्नास अधिक रुपये पस्तीस असे बरोबर एकूण एकशे पंच्याहत्तर रुपये याप्रमाणे प्रथम, द्वितीय आणि तृतीय याप्रमाणे करण्यात येत आहे. पुरवठा करण्यात आलेल्या रोपांची रक्कम अनुदानाचे प्रथम वर्षीय हप्त्यामधून समायोजित करण्यात यावी. त्यानंतर मित्र हो, सदर योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याला दोन हेक्टर क्षेत्राकरिता सहाशे रोपे प्रति हेक्टर याप्रमाणे एकूण बाराशे बांबू रोपे पाच बाय चार मीटर अंतरावर लागवड व देखभालीकरिता अनुदान देण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड करताना शेतकरी उत्पादक संस्था, त्यानंतर कंपनी किंवा बांबू शेतकऱ्यांचा समूह यातील सभासदांना एकत्रित अर्ज केल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. तदनंतर खाजगी शेतकऱ्यांकडून किंवा एकेकट्या शेतकऱ्यांच्या प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाईल. वरील अनुदान दोन हेक्टरपर्यंत सर्व शेतकऱ्यांना देय राहील. अटल बांबू समृद्ध योजनेच्या अंमलबजावणीकरिता प्राधान्य मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली समिती देखील गठीत करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये मित्र हो, प्राधान्य मुख्य वनरक्षक उत्पादन व व्यवस्थापन महाराष्ट्र राज्य नागपूर या समितीचे सदस्य असणार आहेत. तर अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक अर्थसंकल्प नियोजन व विकास महाराष्ट्र राज्य नागपूर हे या समितीचे सदस्य असणार आहेत. तर व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर हे या समितीचे सदस्य सचिव असणार आहेत. मित्र हो, वरील समितीमार्फत अटल बांबू समृद्धी योजना राबवण्याबाबतसाठी बांबू रोपांचा पुरवठा करण्यासाठी ई निविदाद्वारे प्राप्त दराने मूल्यमापन करून प्रतिवर्षी दर निश्चित करणे, लाभार्थी निवडीचे निकष, अंमलबजावणीची पद्धत, संनियंत्रण व मूल्यमापन करणे व इतर अनुषंगिक बाबींवर मार्गदर्शक सूचना निर्म निर्गमित कराव्यात. सदर योजना व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर यांच्यामार्फत राबवण्यात येईल. तर मित्रो हो, अशा प्रकारे अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत बांबू लागवडीसाठी रोपे, त्याचबरोबर त्यांच्या देखभालीसाठी, संरक्षणासाठी आपल्याला आता अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने दिलं जाणार आहे, याची निवड पद्धत नेमकी कशा पद्धतीने केली जाणार आहे, कुणाला नेमकं प्राधान्य दिलं जाणार आहे, याविषयीची ही होती थोडक्यात अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.